मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये भुईमुगाची लागवड केली होती. तुम्ही बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये शेंगा आहे भुईमुगाला. अ, एरवी अ, बागायती रानामध्ये शेंगाचं पीक हे अ, येतच नाही आहे. भुईमुगाच्या शेंगाचं पीक घेण्यासाठी शक्यतो कोरडवाहू आणि मुरमटी जमिनीची आवश्यकता आहे. पण आपल्या काळ्याभोर जमिनीमध्ये आपण अ, एक ट्राय म्हणून अ, भुईमुगाची लागवड केली होती आणि त्यासाठी अ, त्या त्या पिकाला आपण जैविक खत आणि दोन स्प्रे घेतले होते. तर अ, आपल्याला चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता, भरपूर प्रमाणामध्ये शेंगा आहे. तर अ, मित्रांनो, कोणतंही पीक घेत असताना कोणत्याही शेतामध्ये घ्या, फक्त त्यासाठी व्यवस्थित ट्रीटमेंट जर दिली तर अ, असं लक्षात आलं की कोणत्याही शेतामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं पीक अ, चांगलं उत्पन्न त्यामध्ये घेऊ शकतो. धन्यवाद.